हाय फ्रेंड, Shree Samarth रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळीचा भरडा किंवा डाळीचं पिठलं. त्यासाठी इथे मी चण्याची डाळ एक 7 ते 8 तास भिजत घातलेली आहे. आता आपल्याला ही डाळ मिक्सरमधनं छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. डाळ वाटण्यासाठी मी इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत व एक अर्धा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये जिरी टाकून घ्यायची आहेत व इथे मी मिरचीही टाकून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधनं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे आपली डाळ छान अशी वाटून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपल्याला त्या कढईमध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे माझं तेल छान असं अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये 1 चमचा जिरी व मोहरी घालून छान असं तडतडून घेतलेलं आहे. इथे आपली जिरी व मोहरी छान अशी तडतडल्यानंतर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला अगदी ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेसन पीठ वापरून बनवलेल्या बेसनापेक्षा बेसनाचा भरडा हे बेसन बनवून पहा. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. इथे तुम्ही पाहू शकता माझा कांदा हलकासा ब्राऊन रंगाचा झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये आवडीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे. इथे तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता. तसेच चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे, हळदही टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली फोडणी छान अशी बसते. त्यामुळे आपलं बेसन हे अतिशय खमंग होतं. आता मी यामध्ये हिरवी फ्रेश कोथिंबीर घालून घेतलेली आहे. ते देखील आपल्याला अगदी छान असं परतून घ्यायची आहे. हे आपली फोडणी छान अशी परतून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली चण्याची डाळ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. इथं माझं बेसन किंवा भरडा छान असा मिक्स करून झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला भरडा हा अजिबात कढईला चिटकलेला नाही. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून साधारण 5 मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे माझी वाफ काढून झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला भरडा हा छान असा शिजून झालेला आहे. साधारण भरडा शिजण्यासाठी मी इथं 10 मिनिटं भरडा झाकून वाफेवर ठेवला होता. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.
चण्याची डाळ वापरून केलेला भरडा ही रेसिपी तुम्ही चपाती ऐवजी भाकरीसोबत किंवा अशीच ही खाल्ली तरी चालेल. इथे पाहू शकता तुम्ही, आपला भरडा छान असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. इथे आपलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे भरडा किंवा पिठलं.